लोंढे बोरुडे एक्सप्रेस सुसाट, प्रभाग नऊ मध्ये राजकारण तापलं. महापालिका निवडणुकीच्या निमित्ताने अहिल्यानगर शहराचं वातावरण चांगलंच तापलंय. शहराच्या राजकारणात नव्या दमाचा निर्भीड आणि कर्तृत्ववान चेहरा म्हणून ओळखले जाणारे पहिलवान महेश रामभाऊ लोंढे आता थेट जनतेच्या सेवेसाठी प्रभाग क्रमांक नऊ मधून निवडणुकीच्या रिंगणात उतरलेत. त्यांच्या जोडीला पद्माताई विजयकुमार बोरुडे या निवडणुकीच्या रिंगणात आहे. लोंढे बोरुडे यांची एक्सप्रेस सुसाट असल्यानं विरोधकांना चांगलाच घाम फुटलाय. कोण आहेत महेश लोंढे, पद्माताई बोरुडे यांनी आतापर्यंत जनतेसाठी काय कामं केली आहेत, त्यांना निवडणूक का लढायची आहे, पाहूया सविस्तर. नमस्कार, मी ऋतुजा, तुम्ही पाहत आहात Nagar News twenty four. मित्रांनो, महापालिका निवडणुकीमुळे शहराचं वातावरण चांगलंच तापलेलं दिसतंय. प्रभागात आपल्या समोर कोण उमेदवार उभा राहणार याकडे सर्वांच्या नजरा आहेत. प्रभाग नऊच्या सर्वांगीण विकासासाठी पहिलवान महेश लोंढे, पद्माताई बोरुडे यांनी जोरदार तयारी केली आहे. पद्मावती केसरी, शेवगाव केसरी, हिंदू गर्जना केसरी यांसारख्या मानाच्या किताबांनी गौरविलेले, बी ए शिक्षण घेतलेले आणि शिस्तीचे संस्कार असलेले पहिलवान महेश लोंढे हे केवळ पहिलवान नाहीये, तर लोकांच्या प्रश्नांसाठी झुंजणारे खरे लढवय्ये नेतृत्व आहे. पद्माताई विजयकुमार बोरुडे यांनाही सामाजिक राजकीय वारसा मोठा आहे. कुटुंबातील छूताई आप्पासाहेब बोरुडे, पुष्पाताई अनिल बोरुडे तसेच अनिल भाऊ बोरुडे यांनी महापालिकेत नेतृत्व केलंय. गेल्या चार वर्षापासून सातत्याने जनसेवेत सक्रिय राहून त्यांनी रस्ते, पाणी, वीज, स्वच्छता, युवकांचे प्रश्न आणि नागरिकांच्या मूलभूत गरजांसाठी ठाम भूमिका लोंढे बोरुडे यांनी घेतली आहे. प्रश्न असो वा अन्याय, महेश लोंढे नेहमीच मैदानात उतरलेले दिसलेत. फक्त आश्वासन नाही तर प्रत्यक्ष काम हा लोंढे बोरुडे यांचा मंत्र असून प्रभाग नऊच्या सर्वांगीण विकास, तरुणांना संधी, महिला सशक्तीकरण आणि पारदर्शक कारभार हे त्यांचे स्पष्ट ध्येय आहे. महेश लोंढे आणि पद्माताई बोरुडे यांनी नुकताच पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते भाजपमध्ये प्रवेश केलाय आणि भाजपनेही लोंढे बोरुडे यांच्या उमेदवारीला ग्रीन सिग्नल दिलाय. त्यामुळे प्रभाग नऊ मधील लढतीकडे संपूर्ण शहराचं लक्ष लागलंय. मंडळी, या प्रभागात कोण निवडून येणार, कोण बाजी मारणार, कोणती कामं झालेली आहेत, तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.